नमस्कार, मी आपला शेतकरी दोस्त सौरभ वाघमोडे. तर आजचा आपला विषय असा आहे की वेलचीतील पोगा अडकणे कशामुळे अडकला. हा जी पोग पाहताय तुम्ही, ती केवळ कॅल्शियम आणि बोरांची कमतरता असल्यामुळे पोगा अडकलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की किती प्रमाणाच्या बाहेर पोगा अडकला आहे, सरसकट पोगा अडकलेला आहे. तर ह्याला कॅल्शियम आणि बोरांची कमतरता असली तर पोगा अडकण्याची दाट शक्यता राहते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पोगा अडकूनही पोगा गुतत बी आहे, पण पोगा करपत बी आहे. कशामुळं? तर उन्हाचं टेम्परेचर जास्त होत आहे. ऊन जास्त असल्यामुळं हा पोगा करपतोय. त्यामुळं ह्याच्यावरती कुठलाही रोग नाही, पण ती उन्हामुळं केवळ करपतोय पोगा, दुसरं काही कारण नाही पोगा करपण्याचं. आणि कॅल्शियम आणि बोरांची कमतरता असल्यामुळे ही पोगा असा अडकत आहे, त्यामुळे असा पिळा पडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ आणि नक्की कमेंट करून सांगा. शेअर करा विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज शेअर मी.